अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
आज शाहू महाराजांची भेट घेतली आहे, तुम्हाला आणखी काही सांगायची गरज नाही. महाराज आणि आमचे ऋणानुबंध आमच्या आजोबांपासून आहेत. मला आनंद आहे याही पिढीत आमचे संबंध घनिष्ठ राहतील. शिवसैनिक पूर्ण ताकदीने शाहू महाराजांना विजयी करतील. मी महाराजांना वचन दिलंय, आम्ही प्रचाराला तर येणारच, पण विजयाच्या सभेलाही येणार. नुसतं एवढं बोलून नाही थांबलो, कारण मी माझाही स्वार्थ साधलेला आहे. पुढच्या संघर्षात जो आम्ही लढतोय त्यात विजय मिळावा यासाठी आशीर्वाद घेण्यासाठी आलोय. मी आशीर्वाद घेण्यासाठी पुढे चाललोय. तुमचं जग जाहीर असतं, यात लपवून ठेव आमचं जग जाहीर असतं, यात लपवून ठेवण्यासारखं काहीच नाही. सांगली लोकसभेच्या जागेवर बोलणं ठाकरेंनी टाळलं.
आज कोल्हापुरामध्ये आदरणीय शाहू महाराजांची भेट घेतलेली आहे. तुम्हाला आणखीन काही सांगण्याची आवश्यकता नाही. ठाकरे कुटुंबीय आणि छत्रपती शाहू महाराजांचे ऋणानुबंध हे माझ्या आजोबांपासून आहेत आणि मला आनंद आहे की याही पिढीमध्ये आणि पुढच्याही पिढीमध्ये ते असेच घनिष्ठ राहतील. आज महाविकास आघाडीतर्फे शाहू महाराजांची उमेदवारी जी जाहीर झालेली आहे, शिवसैनिक पूर्ण ताकदीने महाराजांना विजय केल्याशिवाय राहणार नाही, कारण हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे, मराठी अस्मितेचा प्रश्न आहे. आणि मी महाराजांना तसं वचन दिलंय, प्रचाराला तर येणारच, पण विजयाच्या सभेला पण येणार, नक्कीच येणार. आणि नुसतं एवढं बोलून नाही थांबलेलो, कारण मी माझाही स्वार्थ साधलेला आहेच. महाराजांकडनं पुढच्या संघर्षात जो आम्ही लढतोय, आपण सगळे लढतोय, त्याच्यासाठी विजय मिळावा म्हणून आशीर्वाद सुद्धा घेतलेला आहे. त्यांचे आशीर्वाद घेऊन मी पुढे निघतोय. याच्यात लपवून ठेवण्यासारखं काही नाही, जे काय ते आमचं जगजाहीर असतं. आज मला खरंच मनापासून आनंद वाटला. माननीय शिवसेना प्रमुख होते, मला वाटतं सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली, त्यानंतर आज मी इथे आलेलो आहे आणि यापुढे सुद्धा येत राहील.
मशाल हाती घ्यावी असं तुम्ही म्हण- आधी म्हटलं.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.